काल आदित्य आदित्य
उद्धवजी उद्धवजी श्याम मानवांचा एक विषय आहे की त्यांनी मध्यंतरी अनिल देशमुखांच्या बाबतीत जी काही विधानं केली आणि आता राज्यात आपल्याला बघायला मिळते अनिल देशमुख विरुद्ध देवेंद्र फडणवीस आणि त्यात मध्यस्थ म्हणजे केंद्रबिंदू आहे समित कदम.
एक हो हो
तर या सगळ्या प्रकरणात तुम्हाला काय वाटतं, कारण त्या काळात तुम्ही मुख्यमंत्री होतात आणि अनिल देशमुखांवर आरोप होते आणि ॲफिडेव्हिटवर त्यांना हे आरोप करण्यास सांगितले होते.
हे हे अनिल देशमुखांनी त्याही वेळेला उघडपणाने बोललेले आहेत. अनिल देशमुख मध्ये मला भेटले त्याही वेळेला बोललेले आहेत आणि मला असं वाटतं की त्यांना जो काही अनुभव आलेला आहे, काय पद्धतीने हे घृणास्पद काम करणारी लोकं बसलेत सत्तेवर, मग यांना हे सगळे लोक अमानुष आहेत, हे कुटुंब बघत नाही आहेत, मुलाबाळांवरती वेडेवाकडे घाणेरडे आरोप करून त्यांना त्यांचं आयुष्य बर्बाद करायचं, पण त्यांना हे कळत नाही की दुसऱ्यांना जशी मुलं आहेत तशी त्यांनाही मुलं आहेत. उद्या त्यांनाही त्यांच्या मुलाबाळांवरती कोणी आरोप केले आणि अशा घाणेरड्या प्रकरणात गोवण्याचा प्रयत्न केला जर जे घडलेलंच नाही तर त्यावेळेला कळेल की आई वडिलांचं दुःख काय असतं. त्याच्यामुळे मी परत एकदा सांगतो की पूर्वीचा भारतीय जनता पक्ष हा वेगळा होता आणि आत्ताचा जो आहे तो अत्यंत घृणास्पद आणि अमानुष पद्धतीने काम करणार आहे. ही वृत्ती ही देशातनं आणि महाराष्ट्रातनं नष्ट झालीच पाहिजे.
उद्धवजी, काल आदित्य यांनी पत्रकार परिषद घेतली आणि मुंबईतले आणि मुंबईच्या बाहेरचे जे खड्डे आहेत रस्त्यांवरचे त्याच्याबद्दल त्यांनी वक्तव्य केलं. त्याच्यावर आता मोहित कंबोज, आशिष शेलार यांनी असा आरोप केलेला आहे की आताचेच कशाला, गेल्या पाच वर्षातले सगळे.
नाही, आता आता नाही, जाऊ द्या. हा मी मी संन्यास घेतलेल्या लोकांबद्दल बोलत नाही.
सर, हिंदी में हिंदी में मराठा आरक्षण को लेकर पूछना चाहेंगे।
सर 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 उरणमध्ये सर उरणमध्ये एक प्रकरण घडलेलं आहे. उरणमध्ये प्रकरण घडलं आहे.
हो, काल अंबादास जाऊन आले तिकडे, आम-, अंबादास तिकडे जाऊन भेट देऊन आलेत. अंबादास आणखीन व्यवस्थितपणे सांगतील, कारण हे अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अशा घटना घडतात ज्याच्याकडे राज्यकर्त्यांचं लक्षच नाहीये.
सर, मराठा आरक्षण को लेकर जानना चाहेंगे, जिस तरीके से रमेश खेरे पाटिल ने आपसे मुलाकात की है, इस पूरे मुद्दे को आप किस तरीके से देखते हैं? उन्होंने ओबीसी समाज में हिस्से मतलब ओबीसी आरक्षण में हिस्सेदारी मांगी है।
नहीं, मैंने मैंने जाहिर भूमिका स्पष्ट की है. पिछले कुछ दिन पहले मैं संभाजीनगर में गया था, तब भी मैंने कहा था, बीच में सरकार ने एक कोशिश करने की कोशिश की, एक नाटक था वो, सारे जितने नेता हैं, राजनेता, राजनीतिक, उनको बुलाने बुलाकर आपकी क्या राय है, आपकी क्या राय है, ऐसे कई बार हो चुका है. तो इसलिए मैंने कहा कि समाज के जो भी नेता है, सारे समाज के नेताओं को बुलाओ और अगर सब जन सब लोग मंजूर करते हैं तो शिवसेना भी मंजूर करेगी, और नहीं तो फिर मैंने इन लोगों को कहा जो अभी मेरे पास आए थे कि चलो हम सब मिलकर मोदी जी के पास जाते हैं, क्योंकि मर्यादा बढ़ाने का काम राज्य में नहीं हो सकता, संसद में हो सकता है, तो संसद में वैसा कुछ प्रस्ताव लाए, हमें मंजूर है, हम उनको उनका समर्थन करेंगे, उसका समर्थन करेंगे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.